श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करणाऱ्या स्त्री व पुरुषांनी अवश्य पाळावेत हे नियम, घराची भरभराट होईल. मार्गशीर्ष महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. विशेषतः या महिन्यातील गुरुवारचा व्रत महिलांसाठी महत्त्वपूर्ण आहे. सुख, शांती, समृद्धी व परिवारातील ऐक्यासाठी हे व्रत केलं जातं. परंतु व्रत करताना काही नियमांचे पालन केल्यास त्याचा लाभ अधिक होतो. मार्गशीर्षातील गुरुवार धरणाऱ्या महिलांनी ही पूजा करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मार्गशीर्षातील गुरुवारचे व्रत धरणाऱ्या महिलांसाठी या व्रताच्या पूजेची मांडणी, वैभव लक्ष्मीची पूजा, कथेचे पठण करणे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने ही पूजा केली जाते. तसेच मार्गशीर्षातील गुरुवार व्रतासाठी अनेक महिला उपवासही करतात, त्यामुळे पुण्य मिळते आणि घरात लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते असे या मागचे शास्त्र आहे. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी व्रत करताना 5 नियम पाळावेत. सकाळी लवकर उठून स्नान करावे. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतातला शुद्धता महत्त्वाची असते. यासाठी व्रत करणाऱ्या महिलांनी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यामुळे मनशांती व सकारात्मक ऊर्जा मिळते. 2. गृहशुद्धी व पूजेसाठी तयारी करावी. व्रताच्या दिवशी घरातील पवित्रता टिकवण्यासाठी संपूर्ण घराची स्वच्छता करावी. पूजा करताना भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची मनोभावे आराधना करणे गरजेचे आहे. देवघरात किंवा घरात सर्वत्र सुगंधी फुले व गंध वापरणे शुभ मानले जाते. उपवासाची शुद्धता राखा. मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करण्याची परंपरा आहे. या दिवशी हलकं व सात्विक अन्न ग्रहण करावे. तर काही महिला दिवसभर निर्जळ उपवास करतात. यासोबतच काही फलाहार घेतात, परंतु तामसिक पदार्थ टाळणे आवश्यक आहे. दानधर्म करा. व्रताच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे चांगले मानले जाते. दानधर्म केल्याने पुण्यप्राप्ती होते आणि व्रत फलदायी ठरते. संकल्प आणि श्रद्धा महत्त्वाची. व्रत करताना मनोभावे संकल्प करावा आणि श्रद्धा ठेवून पूजा करावी. मनात कोणताही संशय न ठेवता भगवान विष्णूची आराधना केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. संकल्प आणि श्रद्धा महत्त्वाची.
व्रताचे फायदे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत केल्याने वैवाहिक आयुष्यात सुखकर होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात शांतता व समृद्धी येते. महिलांनी वरील नियमांचे पालन केल्यास व्रत अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष महिन्यात यंदा किती गुरुवार जाणून घ्या. तारखा, पूजाविधी आणि मुहूर्त. मार्गशीर्ष महिन्यात महिला दर गुरुवारी महालक्ष्मी मातेची विधी पूजा करतात, उपवास ठेवतात. या दिवशी घट मांडून महालक्ष्मीची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून लक्ष्मीची मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 पासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहे. पण यंदा कोणत्या तारखेला गुरुवार असतील, तसेच या गुरुवारच्या व्रताचे महत्त्व, पूजाविधी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार 2024 25 तारखा. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 5 डिसेंबर 2024, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 12 डिसेंबर 2024, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार 19 डिसेंबर 2024. मार्गशीर्ष गुरुवार महत्त्व. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भाद्रश्रवराजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितलेले आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीचे मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची? मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ वर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून आत पाणी, अक्षदा, दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. त्यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरून त्यावर कलशाची स्थापना करावी. आता चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. यानंतर विधिवत पूजा करा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.